माढा तालुक्यामध्ये कव्हे बंधाऱ्याच्या खाली, कव्हे बंधाऱ्यावर सीना कोडेगाव, खासापुरी आणि चांदणी बॅरेजतून पाणी येत असते आणि कव्हे बंधाऱ्यावर आता 1,25,000 क्युसेक्स आहे. रात्री 12 वाजेपर्यंत हा जो विसर्ग आहे तो 1,25,000 क्युसेक्स पासून 1,45,000 पर्यंत होणार. 20,000 क्युसेक्सच्या वाढ होणार, पाणीचा स्तर वाढणार आणि पुन्हा एक वेळी काही काही गाव, काही काही बस्तीमध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे. कव्हे बंधाऱ्याच्या खाली रिंधोरे, तांदूळवाडी, म्हैसगाव, दारफळ, राहुलनगर, सुलतानपूर, निमगाव असे सारखे उंदरगाव हे सगळे गावे आहेत. ते सगळे गावामध्ये जे नागरिक आहेत, जे ग्रामस्थ आहेत, त्यांच्यासाठी सूचना आहे की आता हळूहळू पाणी वाढणार आणि जवळपास रात्री 12-1 वाजेपर्यंत 1,45,000 क्युसेक्स झाल्यामुळे पाणी गावामध्ये पुन्हा एक वेळी शिरणार. त्यानंतर भोगावती नदी आणि वरतून जे पाणी येत आहे, माढा तालुका मधून सीना नदीमधून जे पाणी येत आहे आणि भोगावती नदी याचा संगम घाटणे बॅरेजला असतो. भोगावती नदीमधून 35,000 क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे आष्टे, कोडेगाव, शिरापूर हे सगळे, अर्जुन सोंड, पाकणी हे सगळे जे गाव आहेत, आता तिथे 1,60,000 क्युसेक्सचा विसर्ग आहे, तो वाढून 1,80,000 होणार उद्या सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत. हळूहळू तो वाढेल. आता हे जे सगळे गावांची नाव मी घेतली, आष्टी, कोडेगाव, शिरापूर, शिंगोली, पाकणी, अर्जुन सोंड, आता इथे 1,25,000, 1,60,000 क्युसेक्स आहे. उद्या सकाळी 7 ते 8 वाजेपासून 1,80,000 पर्यंत वाढणार. जवळपास 20,000 क्युसेक्सच्या इथे पण विसर्गमध्ये वाढ होणार आहे. तर पुन्हा काही काही भागात, काही काही गावात पाणी येण्याची शक्यता आहे. कोरसे गावला उद्या रात्रीपर्यंत, उद्या रात्री 8-9 वाजेपर्यंत हा पाणी येईल आणि कोरसेगावला 1,80,000च्या क्युसेक्स उद्या रात्री 8-9 वाजेपर्यंत येईल. आता हे सगळे जे मी आकडे आता सांगितला त्याच्या एक अझम्पशन आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस नाही झाला तर, जर आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस झाला तर हे सगळे विसर्गमध्ये थोडाफार वाढ होणार.